लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
पहिले लग्न झाल्याचं लपवून ठेवत लग्नाचा आमिष दाखवून तरुणीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर लग्नाबाबत विचारणा केली असता मारहाण केली. हा प्रकार ऑगस्ट 2021 ते जून 2024 दरम्यान पुणे शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी घडला. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी एकाला अटक केली आहे. याबाबत 28 वर्षीय तरुणीने सोमवारी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून गौरव उर्फ सनी पासलकर याला अटक केली आहे. माहिती मिळाल्यानुसार आरोपीनं त्याचं लग्न झालेलं असताना पीडित तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. पीडित मुलगी घरात एकटी असताना लग्नाचा आमिष दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दरम्यान पीडित मुलीला आरोपीचं लग्न झाल्याचं समजल्यानंतर तिने याबाबत विचारणा केली. त्यावेळी आरोपीने तिला मारहाण करून शिवीगाळ केली. तसेच तुला काय करायचंय ते कर, मी बघून घेईन असं म्हणून धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. उपनिरीक्षक मिठारे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.